रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करताना आपण अनेकांना पाहिलेलं आहे. अनेक लोक, अगदी शाळातील मुलं सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा करतात, डोक्यावर जिरे टोप लावतात. मित्रांनो, तो एक प्रकारचा अभिनय असतो, ती एक प्रकारची नक्कल असते. सामान्य माणसांना हे समजतं म्हणून कोणाच्याही भावना दुखावल्या जात नाहीत. सामान्य माणसांना हे समजतं कारण त्यांची त्यावेळेसची भावना एक वेगळी असते, तो एक आदरभाव असतो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल. परंतु मित्रांनो, prafulla Patel यांनी जे केलं तो शुद्धपणे एक लाळघोटपणा आहे, ती एक लाचारी आहे, लाचारीची परिसीमा आहे. असं काम prafulla Patel यांनी केलेलं आहे. ज्या प्रफुल्ल पटेलची चौकशी लावली, जो prafulla Patel भ्रष्टाचारी आहे, भ्रष्टाचारी सगळेच आहेत मित्रांनो. भ्रष्टाचारी काही फक्त एकटा अजित पवार नाही, भ्रष्टाचारी फक्त काही एकटा prafulla Patel नाही, तितकाच भ्रष्टाचारी नरेंद्र मोदी आणि त्यांचा पक्ष सुद्धा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. आता हे जग जाहीर झालेलं आहे, आता हे उघड झालेलं आहे. आतापर्यंत झाकली मूठ सव्वा लाखाची होती, परंतु आता ही मूठ सव्वा लाखाची नसून ही इलेक्टोरल बॉन्डची मूठ झालेली आहे मित्रांनो. ही पीएम केअर फंडची मूठ झालेली आहे मित्रांनो. ही नोटबंदीची मूठ झालेली आहे मित्रांनो. ही खोटारडेपणाची मूठ झालेली आहे मित्रांनो. ही खोटारडेपणाची परिसीमा गाठलेली आहे नरेंद्र मोदींनी. मित्रांनो, आता नरेंद्र मोदींनी या चार फेजच्या इलेक्शनमध्ये हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न केला. या देशाचा प्रधानमंत्री जो देश चालवतो तो कोणत्या एका जातीचा, कोणत्या एका धर्माचा नसतो. लोकशाहीमध्ये एकशे पस्तीस कोटी जनतेचा प्रधानमंत्री असतो. असा एकशे पस्तीस कोटी जनतेचा असणारा प्रधानमंत्री स्वतः जर हिंदू मुस्लिम असं डिव्हायडेशन करत असेल, मुस्लिमांबद्दल द्वेष पसरवण्याचं काम करत असेल आणि त्यामार्फत हिंदूंना आपल्याकडे आकर्षित करण्याचं काम करत असेल, त्यांची I T C L त्यासाठी चोवीस तास काम करत असेल आणि एवढं समजा करून ही भारतीय जनता पार्टीला यश येत नाही. माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी खुलं आव्हान दिलं होतं, अरे बेट्या तू दीडशेच्याच पार करून दाखव. आणि मित्रांनो, आज तो अनुभव प्रत्ययास येत आहे. मित्रांनो, आज जरी महाविकास आघाडी मैदानामध्ये दिसत असली, वंचित बहुजन आघाडी मैदानामध्ये दिसत असली आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये सुद्धा नरेंद्र मोदी यांना कोणीही विचारायला तयार नाही. नरेंद्र मोदी इतक्या खोटेपणाची परिसीमा, इतका खोटारडा माणूस असू शकतो मित्रांनो. सत्य तोची धर्म हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. हा आपला जो हिंदू धर्म आहे हा धर्म खरं बोलायला सांगतो आणि जो खोटं बोलतो तो अधर्मी आहे, तो पाखंडी आहे. नरेंद्र मोदींनी पाखंड केलेला आहे. नरेंद्र मोदींनी हिंदूंचा अपमान केलेला आहे, हिंदू धर्माचा अपमान केलेला आहे, हिंदू धर्मांचे नियम तोडलेले आहेत नरेंद्र मोदींनी. माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी अगदी जाहीर भाषणामध्ये सांगितलेलं आहे की हिंदू धर्मामध्ये आपल्या पत्नीसोबत लग्न केल्यानंतर तिच्यासोबत संसार करावा लागतो, तिला असं वाऱ्यावर सोडता येत नाही. आणि मित्रांनो, नरेंद्र मोदींनी ते सुद्धा पाप केलेलं आहे, ते सुद्धा काम केलेलं आहे. मित्रांनो, नरेंद्र मोदी तेलंगणामध्ये जातात आणि तेलंगणामध्ये म्हणतात की मी तेलंगणाला भारतातील नंबर एक राज्य बनवणार आहे. तेच नरेंद्र मोदी कर्नाटकमध्ये जातात, ते म्हणतात की मी कर्नाटकाला भारतातील नंबर एकचं राज्य बनवणार आहे. आणि तेच नरेंद्र मोदी ओडिसामध्ये जातात आणि म्हणतात मी ओडिसाला भारतातील नंबर एकचं राज्य बनवणार आहे. मित्रांनो, म्हणजे जनताला जणू काय हे इतकं बेवकूफ समजतात. मित्रांनो, जनतातील काही भाग यांना बळी पडत आहे आणि हा भाग आहे अंधभक्तांचा भाग. आणि मित्रांनो, या जीवावर यांचं हे राज्य आहे आणि यांचा भांडाफोड केल्याशिवाय, यांचं पितळ जनतेसमोर आणून उघडं केल्याशिवाय मित्रांनो आपलं राज्य निर्माण होणार नाही. आपलं राज्य हे सत्यशोधकांचं राज्य आहे, आपलं राज्य हे सत्य आहे, सत्यासाठी आहे. आपलं राज्य हे शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, वारकरी साधू संत या मानवतावादी विचारांचं आहे. मित्रांनो, आपलं राज्य हे जगामध्ये शांती निर्माण करण्यासाठी आहे, बंधुभाव निर्माण करण्यासाठी आहे, एकता निर्माण करण्यासाठी आहे, देश जोडण्यासाठी आहे. आणि हे लोक सत्तेमध्ये राहून देवाच्या धर्माच्या नावावर देश तोडण्याचं काम करतात मित्रांनो. आणि अशा लोकांना, अशा व्यक्तीला जर छत्रपती शिवाजी महाराजांचा टोप हा prafulla Patel जर बसवत असेल, अरे prafulla Patel तू तुझ्या जिंदगीवर. मित्रांनो, Chhatrapati Shivaji Maharaj कुठं आणि एक खोटारडा माणूस कुठं, कुठंही तुलना होऊ शकत नाही, अजिबात योग्यता नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सावलीला सुद्धा उभा करण्याची क्षमता, उभा राहण्याची क्षमता या माणसामध्ये नाही. मित्रांनो, अशा माणसाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जर झिरो टोप घातला जात असेल तर ही अत्यंत जाहीर निषेधार्ह गोष्ट आहे. या गोष्टीला विरोध हा झालाच पाहिजे. या लोकांकडे कसलीही नीतिमत्ता नाही. तुम्ही कितीही सत्ता कमवा, कितीही पैसा कमवा, कितीही नाव कमवा, हा सगळा माया बाजार आहे, हा हिंदू धर्म सांगतो. आणि या सर्व माया बाजारामध्ये नरेंद्र मोदी गुरफटून गेलेले आहेत. आणि मित्रांनो, त्यामुळे जे व्हायचंय ते होईल, परंतु मित्रांनो अशा विषमतावादी विचारांना, अशा कुविचारांना विरोध हा झालाच पाहिजे. आणि त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी prafulla Patel यांच्या या कृतीचा जाहीर निषेध करतो. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.